नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Saath Pustakanchi या यूट्यूब वाहिनीवर. आजचा वेगळा विषय आहे हेडमास्तरांची छडी. शाळेच्या आठवणींमध्ये एक प्रतिमा कायम उभी राहते. ती प्रतिमा म्हणजे हेडमास्तरांच्या हातातली ती लांबलचक छडी. फळ्यावर खडू फिरवताना वर्गात मुलांच्या डोळ्यांत भीती आणि आदर यांचं मिश्र भाव उमटलेलं दिसायचे. पण ही छडी फक्त शिक्षा देण्यासाठी नव्हती. ती शिस्त, संस्कार आणि जबाबदारीचं प्रतीकही होती. त्या काळच्या शिक्षणात जरी कठोरता होती, तरी त्याच छडीच्या टोकाशी प्रेम आणि काळजी दडलेली होती. गावातली ती जुनी शाळा आणि फळ्यावर खडूने लिहिलेली अक्षरं. सकाळी शाळेचा घंटानाद झाला की सगळ्या मुलांचे पाय आपोआप शाळेकडे धावायचे. त्या काळी शाळेचा पहिला नियमच होता, वेळेवर या आणि शिस्त पाळा. पण वर्गाच्या दारातून आतमध्ये जाताना उभ्या असलेल्या हेडमास्तरांच्या हातातली छडी दिसली की सगळ्या खोड्या, मस्ती आपोआप गायब व्हायच्या. अंगात एकदम शिस्त भरायची. ती छडी फक्त बांबूची किंवा वेताची शिक्षा देणारी काठी नव्हती. ती होती शिस्तीचं प्रतीक. तिच्या एका फटक्याने भीतीपेक्षा जबाबदारी शिकवली जात असे. त्या काळात छडीच्या एका हलक्या फटक्यातून मुलांना जबाबदारी, वेळेचं महत्त्व आणि माणूस म्हणून जगायची नीती शिकवली जायची. हेडमास्तर म्हणजे ज्ञानाचा दीप आणि त्यांची छडी म्हणजे त्या दीपाचा किरण. तिच्या एका आवाजाने वर्गात शांतता पसरत असे, पण त्या शांततेत आदर दडलेला असे. त्या छडीने शिकवलेले धडे फळ्यावर लिहिलेल्या धड्यांपेक्षा जास्त खोल असायचे. छडीच्या फटक्यांपेक्षा तिचं अस्तित्वच पुरेसं होतं. कोणी बुटं घातलेले नसतील, कोणाचे केस विस्कटलेले असतील, कोणी हातांच्या बोटांचे नखे कापलेले नसतील, मुलींनी केसांची वेणी घातलेली नसेल, डोक्याला टिकली लावलेली नसेल, मुलांनी केस कापलेले नसतील, शाळेचा गणवेश स्वच्छ नसेल किंवा गृहपाठ अपूर्ण असेल, तर त्या छडीचा एक फटका आणि त्या दिवसापासून सगळं व्यवस्थित.
छडीचं दर्शन झालं की आमचं गणित, इंग्रजी, भूगोल सगळं एका क्षणात लक्षात यायचं आणि विसरल्यास काय होईल याची कल्पनाही नसायची. पण गंमत म्हणजे छडी केवळ शिक्षा देण्यासाठी नव्हती. ती आम्हाला धडा शिकवायची, तेही शब्द न वापरता. हेडमास्तर वर्गात शिकवताना त्या छडीचा टेबलावर टक टक आवाज करून, तर कधी खिडकीवर ठोका देऊन आपल्याला लक्ष द्यायला भाग पाडायचे. हेडमास्तरांचे डोळे मोठे वटारलेले असायचे, पण मन सोन्यासारखं. छडीने फटकारताना ते रागावत असले तरी त्यांच्या मनात प्रेमच असायचं. ही मुलं काहीतरी बनली पाहिजेत, अशी प्रार्थना प्रत्येक फटक्यात दडलेली असायची. आज आपण वेळ पाळतो, कामाची जबाबदारी घेतो, कारण त्या छडीने आपल्याला ते शिकवलं. शाळा सुटली तरी ती छडी आपल्या आठवणीत कायम राहिली. आता काळ बदलला आहे. आज शाळांमध्ये ती छडी दिसत नाही, पण तिचं महत्त्व संपलेलं नाही. त्या छडीचा उल्लेख अजूनही कथा, संस्कृती, लोकविनोदात कायम आहे. आजच्या शिक्षकांच्या हातात छडी दिसत नाही, पण शब्दांनी आणि प्रेमाने तेच संस्कार देतात. त्या जुन्या छडीचे रूप बदललंय. आता ती आहे प्रेरणेची, संवादाची आणि संयमाची. आपण त्या छडीला भीत नव्हतो, आपण तिला मान देत होतो. कदाचित आजच्या मुलांना त्या काळाची कल्पना होणार नाही, पण ज्या पिढीने हेडमास्तरांची छडी पाहिली ती आजही सांगते, ती छडी नसती तर मी आज शिस्तीचा माणूस झालो नसतो. हेडमास्तरांची छडी आपल्यासाठी डिसिप्लिन गुरु होती. आज काळ बदलला, शिक्षण पद्धती नवी झाली आणि छडी हळूहळू इतिहासाचा भाग बनली. पण हेडमास्तरांची छडी ही फक्त शिक्षेचं साधन नव्हतं. ती एका काळाची ओळख, शिस्तीचं प्रतीक आणि माणूस घडवण्याचं साधन होती. त्या छडीने दिलेल्या शिकवणी आजही आपल्या जीवनात प्रतिध्वनित होत आहेत, आदर, अनुशासन आणि माणुसकीच्या स्वरूपात.
आजच्या विषयावर पंक्ती सुचल्या आहेत, त्या तुमच्यासमोर सादर करते. फळ्यावरती खडूने उमटत होते ज्ञान आणि दाराशी उभे राही आदराचा मान. हातात धरलेली एक बारीक काठी, पण तिच्यात दडलेली होती शिस्तीची छडी. शांत बसा रे असा आवाज घुमायचा, वर्गभर शांततेचा सागर पसरायचा. छडी दिसली की धडधड वाढायची, पण तिच्या फटक्यातही मायेची छाया दिसायची. कधी पाठीवर उठलेले व्रण म्हणजे जीवनाच्या मार्गदर्शनाचे दैनंदिन स्मरण. ती छडी होती शब्दांशिवाय शिकवणारी, भीतीतून नव्हे तर संस्कारातून वाढविणारी. भीत भीत रडत रडत घेतलेले ते फटके, आता ते आठवले की गालावर हसू उमटते. आता छडी नाही, हेडमास्तर नाही, पण त्यांचे धडे अजून मनात राही. त्यांच्या शिस्तीत होतं प्रेम आणि दया, आणि त्या छडीमध्ये होती त्यांची माया. तर मंडळी, तुमच्यासाठी हेडमास्तरांची छडी म्हणजे फक्त शिक्षा की काहीतरी अधिक गहिरं? तुमच्या आठवणीतली छडी कोणती होती हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. साथ पुस्तकांची या यूट्यूब वाहिनीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा वेगवेगळ्या विषयांच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.